नमस्कार मी संतोष आणि आपण पाहतात सेल माझा पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही आज या ठिकाणी प्रचार काढलाय तर एक शाहू विकास आघाडी म्हणून काय मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोर चालला मागच्या पाच वर्षात कोट्यावधी रुपयाचे काम आम्ही केलेले आहेत पालकमंत्री असताना इथे फायर ब्रिगेडची गाडी देण्याचं काम असू दे शोभायिका देण्याचं काम असू दे इथं अनेक गोष्टी आल्या राजेश पटलांच्या माध्यमातून चोवीस कोटीची पाण्याची योजना त्या हाताय झाली मला वाटते हिंडालकोचा रस्त्याचं सुद्धा दीड कोटी रुपये ते मंजूर म्हणजे एकूण शहरासाठी पाच वर्षात आम्ही अनेक विकास कामं केली आता पुढच्या पाच वर्षात देखील तोच वारसा पुढे घेऊन जायचा आता ही चोवीस कोटीची योजना करत असताना आमचा प्रयत्न आहे मी दयानंदीनं सांगितलं की चोवीस बाय सात पाणी देता येईल का म्हणजे चाळी उघडली की पाणी साठवत ठेवायचं नाही पाणी लोकांना आणि विस्तारित जे गाव वाढायला लागले त्याचा हिशोब करून थोडं नियोजन करावं अशा आम्ही त्यांना सूचना प्रामुख्याने दिल्या दुसरं एक मी आता एक कल्पना सांगितलेली आहे की चंदगड नगरपंचायतच्या हद्दीत जेवढ्या मुली असतील त्या सगळ्या मुली पुढच्या जून मध्ये कुठल्या ना कुठल्या तरी शाळेत महाविद्यालयामध्ये पाहिजे असा आम्ही एक अजेंडा ठरवतो शंभर टक्के मुली या नगरपंचायतमधल्या आ, आता काय होते प्राथमिकला मुली जातात माध्यमिकला लांब आहे म्हणून मुली शिक्षणापासून लांब करतात हा जिल्ह्यात लांब आहे तर आम्ही एक चंदगडसाठी म्हणून एक प्रयोग करणार आहोत आता सगळ्यांशीच आमची चर्चा आली त्यामध्ये उद्या काही मुलींना ड्रेस पाहिजे शाळेत ड्रेस पाहिजे तर ते लागलं तर मी शंभर मुली मी दत्तक घेतो म्हणून सांगितलंय राजेश पाटील म्हणले मला काय लागलं तर सांगा नंदाताई म्हणले मला काय लागलं सांगा गोपाळराव पाटील मी काय द्यायला लागले विक्रम म्हणला आम्ही पाच दहावीस द्यायला लागले तर द्या खरं एक मे मध्ये एक आता असं या शहरातल्या सगळ्या मुली या शाळेमध्ये शंभर टक्के मुलं जातात कारण मुलं चालतात कुठंतरी जातात बस पकडतात आणि जातात मुलीला लांब पाठवायचं म्हटलं की नाही असे तो एक आम्ही एक हे रस्ते गटर हे होतच राहणार आहे तर एक सोशल म्हणून सात बारे इथले सिटी सर्वे करून नकाशे म्हणजे मोजणी करणे मोजणीसाठी खर्च येतो मी पूर्वी डीपीडीसीतून दोन कोटी रुपये शिरोळला दिले होते आणि शिरोळची मोजणी करून पूर्ण तिथं सात बारे देण्याचा उपक्रम राबलेला तर तसा काही इथं उपक्रम राबवता येतो का त्याला काय लागले तर पैसे आम्ही शासनाकडनं मिळवून देऊ आणि म्हणजे सगळ्यांचं आज काही ठिकाणी गेलो प्रॉपर्टी नावावर नसल्यामुळे लोन काढत आणि बचत गटाचा मुद्दा मधल्या बचत गटाला ज्या सवलती आहेत शहरातल्या शहर असल्यामुळे आम्हाला नाही तो एक नव्यानं मुद्दा माझ्याकडे असे काही मुद्दे घेऊन आम्ही पुढे जाऊ चंदगड शहराचा जो ट्राफिकचा कळीचा मुद्दा आहे किंवा इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर uh, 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 बेसवर जे बेसिक सुविधा लागतात त्या संदर्भात नागरिकांची निवडणूक झाल्यानंतर आमच्याकडं दोन एक्सपर्ट आहेत कोल्हापूर शहरामध्ये जे कोल्हापूर शहराच्या ट्रॅफिकला मार्गदर्शन करतात मी नगराध्यक्षांना सांगून त्यांची वेळ घेऊन इथे त्यांना पाठवून देतो ते सर्व्हे करतील सर्व्हे करून करती। काही उपाययोजना करायच्या त्याचा रिपोर्ट नगर परिषद आणि तो जनतेशी बोलून मग त्याची अंमलबजावणी करावी मी ते साधारणपणे एक दोन महिन्यात रिपोर्ट तयार करून द्यायची व्यवस्था करतो दोन एक्सपर्ट चांगले जे सांगतील की नेमका काय करायचं बाजार बाजाराच्या दिवशी नेमका काय केलं पाहिजे बाजार असेल त्या दिवशी काय केलं पाहिजे हे सगळे तयार करून आम्ही त्यांना मोफतपणे तयार करून तुम्हाला दयानंद द्यायला लावतो मग तुम्ही तो रिपोर्ट पब्लिकला दाखवा आणि त्यातल्या काय योग्य हो सूचना असतील त्याची अंमलबजावणी केली त्या तुम्ही मार्ग पडा आता महायुती सत्ताधारी राष्ट्रवादी आपल्यासोबत आहे या एक ठिकाणी जी शाहू विकास आघाडी झाली आहे तरी यामध्ये काँग्रेस म्हणून आपला नेमका रूल काय असे कसं आहे की नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका या आघाडी म्हणूनच बऱ्याच ठिकाणी होतात स्थानिक गट तट असत आणि निवडणुका प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आम्ही निवडणुकीला उभारलं पाहिजे आणि म्हणून शेवटी आम्ही वरून निर्णय देतो की बाबा स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय घ्या चांगल्या विचाराचे पुरोगामी विचाराचे लोकांच्या बरोबर टायअ करून तुम्ही जर निवडणुका लढवल्या तर हरकत नाही आणि म्हणून इथंच गोपाळराव पाटील साहेब आमचे नेते संभाजीराव देसाई आहेत साहेब आहेत या सगळ्यांनी मिळून विक्रम आहेत या सगळ्यांनी मिळून यांच्याबरोबर चर्चा करून आघाडी केली कुणाच्या किती सीट महत्वाच्या आहेत चंदगडला चेहरा देणं आणि चंदगडचा विकास करणं आमचा दृष्टिकोन हा तरुण कंटिन्यू राहणार आहे का कुठला आगाय मी, आगाय मी मी आता तरी चालू परिषद पंचायत समिती सीट वाटप हा विषय राहतो अनेक गोष्टी असतात त्याच्या भविष्य काळात त्यामुळे आता अजून आता आता महापालिका कधी जिल्हा परिषद कधी लागणार अजून माहित नाही त्यामुळे चर्चा करत राहू आपण शेवटी कसं आहे की समविचार म्हणून काही गोष्टी येतात आता मी काँग्रेसचा प्रमुख म्हणून ज्यावेळी बोलायचं ते मी बोलतो त्याचा हात घालण्यात माझी भाषण ऐका तुम्ही कुरुंदवाडा माझी माझी आहे उद्या आता मी शिरोळ जयसिंगपूरला आहे तिथली भाषण असणार तेव्हा हे सगळीकडे चालू आहे आता तिथं महा एकत्र असणारे पण एकमेका विरुद्ध बोलतात ना हे हे शेवटी काय आहे की निवडणूक आहे आणि या निवडणुकीत या सगळ्या गोष्टीला सामोरं जायला लागतं आमचा एजेंडा काय की चांगल्या माणसाने एकत्र येऊन चांगला पर्याय आपल्याला देता येतो का शहराला प्रश्न शहराचे सोडत आहे मागच्या पाच वर्षात आम्ही यशस्वी झालो आहे मग राहिलेल्या पाच वर्षात सुद्धा आम्ही पुढच्या यशस्वी होतो असा <सथ> दे मला आत्मविश्वास एकत्र येतात लोक शेवटी ज्यांचं पटते तीच एकत्र येतात ना ते विद्यमान आमदार त्यांचे लाडके त्यामुळे आता नगर मुख्यमंत्री यायला मला आश्चर्य वाटते की बाबा फार म्हणजे मोठी आता किती लोक आठ हजार तीनशे आठ हजार तीनशे त्यापर्यंत ते विशेष असल्यामुळे कदाचित ते येत असतील या माध्यमातून चंदगडच्या बद्दल काय आवाहन करावं जनतेला आमची मतदारांना एवढीच विनंती आहे की चंदगड शांत राहिला पाहिजे भयमुक्त वातावरणात चंदगडकरांनी मतदान केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे कारण की शेवटी कसं आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत टाकण्याचा अधिकार आहे मत मागण्याचा अधिकार आहे मत सांगण्याचा अधिकार आहे परंतु मत असंच करावं तसंच करावं असं न होता भयमुक्तपणे लोकशाही पद्धतीनं मतदान व्हावं एवढी चंदगडकरांना आमची अपेक्षा आहे मागच्या पाच वर्षातलं आमचं काम हा असं असणार आहे आम्ही पुढचं शब्द देत असताना मागचा आरसा दाखवतोय आणि मग शब्द देतो